हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Physiology. Physiology चा मराठीत अर्थ शरीरविज्ञान, शरीरविज्ञानशास्त्र, शारीर क्रियाविज्ञान, इंद्रिय विज्ञान, सजीवाचे किंवा त्याच्या अवयवांचे कार्य, सजीव सृष्टीच्या व्यवहाराचा शास्त्रीय अभ्यास होत आहे. Physiology ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Physiology is the study of how living things works. दुसरा वाक्य आहे, Physiology and anatomy are basic to medical science. तिसरा वाक्य आहे, She bought a book about physiology. चौथा वाक्य आहे, He is a professor of physiology in a medical college.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.